अय, ऐकलं की नाही? या संत्याले दुसऱ्या शाळेत टाकता की नाही? ऐकू येते की नाही बापा, हे कानात भेंडा घातले?
हो ना भैताडे, मोदी सरकार येणार का राहुल गांधींचे सरकार येणार ते पाहत होतो मी आता. मोबाईलमधलं तुले काय समजते? बसलो होतो मी मोबाईल पाहत. राजकारणात तर भेंड नाही समजत.
तुम्हाला लय समजते ना राजकारणातलं, म्हणून तुमच्या घरचे ग्रामपंचायतचे सर्व सदस्य झाले.
ते जाऊ दे, या संत्याचं काय म्हणत होती अगोदर ते सांग.
मी म्हणत होते तुम्हाला की या संत्याले दुसऱ्या शाळेत टाकता गिकता की नाही, की फक्त जन्मालेच घातले?
तुला काय वाटते की माया माया पोरा इकडे लक्ष नाही? अव, 10वी पास आहे त्यावेळचा मी. आताचे शिक्षण काय खरं आहे काय? काही कामाचं नाही. काही विचार आपल्याला. तू काय सांगते का सातवी नापास?
हो काय? बोलव का मग संत्याले? द्या बरं त्याच्या वर्गाचं एखादं उदाहरण सोडून. दुसऱ्याचेच लेकरं सांभाळा फक्त तुम्ही, आपले त्या वाऱ्यावर सोडून काहीच लक्ष नका देऊ त्याच्या इकडे तुम्ही.
चॅलेंज नको देऊ आपल्याला. संत्याचं ऍडमिशन होऊ दे, मग घेतो तू चॅलेंज. मग कोणती टेस्ट आहे तर सोडून देतो तुले. तू काय समजतो हो? कुठे गेला हा संत्या?
तो गेला आग्याले.
संत्या, हो संत्या.
हाकू द्या आणि त्याले की अर्धी सोडून बाहेर बोला आता. अर्धी सोडून बाहेर आला की बस जा त्याचा वास घेत तुम्ही.
नाही म्हटलं, हाक मारली, पोरग थोडस लवकर येईन बाहेर. हागू दिले काल सुखात, नाहीतर काय पडते मांग आपलं, तेच पडते मांग.
तुम्हाला सांगितलं ना हो, मला आवाज नका देतो हाकताना, माझ्या पोटातलं बाहेर पडायला भेटते ना मग.
संत्या, तुले बाबा विचारत होते ऍडमिशन कोण्या शाळेत घ्यायची, कुठं घ्यायची.
बाबा, मला त्या पिंकीच्या शाळेत जाणार आहे.
पिंकीची शाळा? कोणती रे पिंकीची शाळा?
तुम्हाला तसं माहीतच नाही, तुम्ही जात असता त्याच्या मागं मागं. कधी टाइम भेटला तुम्ही तर पिंकीच्या आईसोबत तर बोलता.
काय हो, काय म्हणते तो? खरं आहे का ते?
अव, दोनदा ते दोघी मायलेकी भेटल्या म्हणून मग सोबत सोबत गेलो. मला तालुक्याला जायचं होतं.
सांग रे भाऊ, तुझी कोणती शाळा आहे ते तर बाबाले.
बाबा, मला त्या कुलप कॉलर मध्ये जाणार आहे. अरे येड्या, त्या शाळेचं नाव स्कूल ऑफ स्कॉलर आहे, कुलूप कॉलर नाही आहे.
पप्पा, मा ॲक्सान तर याला काही टाकू नका तिकडे. ते शाळा याला जपणारही नाही. ऐकसान तर त्याला जिल्हा परिषदमध्ये टाका, तरी तरी अभ्यास करीन.
थांबा रे दोघं, तुम्ही भांडू नका. हो, याले जर तालुक्याच्या शाळेत जर टाकायचं असलं तर एवढे पैसे कुठून आणसान?
हो, जास्त पैसे लागणारच आहेत, पण काही ना काही तर पाहावंच लागणार आहे आपल्याला आता.
बाबा, माया ॲक्सान तर तुमची स्प्लेंडर विका. माया खर्च तर निघाला नाही, पण याचा खर्च निघीन.
तू आला काय माझ्या गाडीवर विजय? हा, तिला सोडून बोल भाऊ, ती माझी जान आहे. ठरलं तर मग आता एखाद्या सावकाराकडून कर्ज घेऊन टाकू आणि शिकू आपल्या पोराले.